भारतामध्ये तुम्हाला एक मजेशीर गोष्ट सांगतो, झाडाखाली 5 लोक पत्ते खेळत बसलेले असतील तर चालत नाही, पण आपल्या घरातले सगळेजण मोबाईलवरती रमी खेळू शकतात, हे चालतं. हा प्रॉब्लेम आहे आपल्या भारताचा. तर रमीचे ऍड बघून लोक त्याच्या मागे जातील. तसेच शाहरुख खान येतो, म्हणतो की फेअर अँड हँडसम लावायचं, त्याच्यानी गोरं होता येत नाही माहिती आहे, तो पण लावत नाही माहिती आहे, तरी आपण ते घेतो. साबण घेतो, गाड्या घेतो, कपडे घेतो जाहिराती बघून. पण स्वतःच्या मेहनतीचा पैसा जाहिराती बघून इन्व्हेस्ट करायचं नसतं. आणि जाहिरात काय येते, म्युच्युअल फंड सही है. आपल्या डोक्यात चुकीचं येतच नाही. म्युच्युअल फंड सही आहे म्हटले की आपल्याला सहीच आहे, पण जे बोलणारे आहेत त्यांना करोडो रुपये दिल्यानंतर ते म्हणतात म्युच्युअल फंड सही आहे. म्युच्युअल फंड कंपनी करते काय नेमकं ते बघून घेऊ आपण. ही जाहिरात बघून आपण फसतो, आपल्या मेहनतीचा पैसा त्यांच्या हातात देतो. सो ॲज अ इन्व्हेस्टर आपल्या मेहनतीचा पैसा आपण SIPच्या द्वारे, म्हणजे दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट करण्याच्या हिशोबाने 2, 5 हजार, 10 हजार जे काही तुम्ही इन्व्हेस्ट करत असाल ते आपण पैसे देतो म्युच्युअल फंड कंपनीला. म्युच्युअल फंड कंपनी असे लाखो लोकांचे पैसे गोळा करते दर महिन्याला आणि ती इन्व्हेस्ट करते शेअर मार्केटमध्ये, आणि ती स्वतः त्या पैशाची मालकी हक्क ठेवते. आपल्याला मालक नाही, आपण मालक नसतो का म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही मालक नसता, तुम्ही युनिट होल्डर असतात. लक्षात ठेवा, युनिट होल्डर असतात तुम्ही, कारण की युनिट होल्डरला डिसिजन घेण्याची परमिशन तेव्हाच असते तेव्हा कंपनी डिसाईड करते तुम्हाला द्यायचं का नाही ते पैसे. तुम्हाला जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही काढू शकत नाही, तुम्हाला वाटेल तसं तुम्ही वागू शकत नाही, तुम्हाला रूल फॉलो करायला लागतात. आणि ते लाखो लोकांचे असे पैसे गोळा करून इन्व्हेस्ट करतात शेअर मार्केटमध्ये आणि दिवसाची काही हजार करोड कमवतात. आणि आपल्याला रिटर्न्स म्हणून किती देतात, 8 ते 15%. ते पण प्रॉफिट झाला तर. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली तर पहिले 3 वर्ष तरी तुम्हाला रिटर्न्स मिळणार नाही, मायनसमध्ये दिसेल. 5 वर्षाच्या लेवलला जर मार्केट चांगलं वागलं, मार्केटनी चांगली परफॉर्मन्स दिलं तर तुम्हाला प्रॉफिट कुठेतरी दिसतील, नाही तर दिसणार नाही. म्हणजे आपले मेहनतीचे पैसे त्यांना द्यायचे, ते त्याच्यातून खर्च काढतील, ते मोठे होतील, त्यांचे ब्रांचेस वाढतील, ते श्रीमंत होतील आणि आपल्याला रिटर्न्स काय मिळतील, 8 ते 15% वार्षिक, दिवसाचे करोडो ते कमवत. मी हे सांगत नाही म्युच्युअल फंड चुकीचं आहे, पण जाहिरात बघून कुणाचाही ऐकून पैसे नाही द्यायचे. आपण ठरवायचे आपल्या मेहनतीचे पैसे कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायचे ते आम्ही तुम्हाला शिकवू की तुमच्यासाठी फायदेशीर म्युच्युअल फंड कसे शोधायचे, कोणत्या वर्षासाठी घ्यायचे, की कुठल्या प्लॅनच्या हिशोबाने घ्यायला पाहिजेत. एकदम साधा सिंपल प्रकार आहे, ऐकताना खूप जड वाटतं, एवढं मला येईल का, माझी तर 10वी पण झालेली नाही, 12वी पण झालेली नाही, तेव्हा मी हाऊसवाईफ आहे मला कळेल का, मी शेतकरी आहे मला कळेल का? सगळ्यांना कळतं, पैशाची भाषा सगळ्यांना कळते. लहान मुलांना सुद्धा रडत्या मुलाला पैसे हातात दिले तर तो शांत बसतो, कारण की पैशाची भाषा सगळ्यांना कळते. आणि तुम्हाला आम्ही त्याच भाषेत ह्या सिंपल साध्या मराठी भाषेत शिकू. आता तुम्हाला सांगतो, हेच SIP चे जे पैसे जाहिरात बघून आपण देतो किंवा एखादा सेल्स मॅनेजर मागे लागून देतो, तर आपण तेच पैसे जर का शिकून इन्व्हेस्ट करायचे ठरवले शेअर मार्केटमध्ये, तर बघा तुम्ही ॲज अ इन्व्हेस्टर तुमच्या मेहनतीचे पैसे तुम्ही जेव्हा केव्हा गुंतवाल तेव्हा तुम्ही स्वतः मालक असाल.
दुसरे नसतील, तुम्ही मालक असाल. तुम्हाला पाहिजे तेव्हा पैसे गुंतवायचे, पाहिजे तेव्हा काढून घ्यायचे. तुम्हाला वाटतं लॉस होऊ शकतो, काढून घ्या. तुम्हाला वाटतं प्रॉफिट बऱ्यापैकी आहे, मला बास झालेलं आहे, काढून घ्या, तुमची मर्जी. आणि तुम्ही जेव्हा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कराल अभ्यास करून, तेव्हा तुम्हाला bonus, dividend, right issue, buyback असे फायद्याच्या गोष्टी मिळतात. कारण की अशा कंपन्या बसलेल्या आहेत जे लोकांचा फायदा करून देतात. ते तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो की कसा आपला फायदा होतो, कसे लोक काम करतात, पैसे काम करतात आणि आपल्याला पैसे मिळतात. काहीच न करता का अभ्यास करण्याचा सगळ्यात मोठा फायदा तुम्हाला दाखवून देणार आहे. ओके. आणि लिक्विडिटी म्हणजे काय? हे लिक्विडिटी म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तेवढे पैसे गुंतवा, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही काढून घ्या, तुम्ही मालक आहात. लिक्विडिटी पूर्ण असते. सकाळी 9:15 ते 3:30च्या मध्ये किती पैसे गुंतवून किती पैसे काढू शकतो, कुणी थांबवू नाही शकत तुम्हाला. म्युच्युअल फंडमध्ये असं नाही होत. सो मग कुठल्या वेळेसाठी कुठले इन्व्हेस्टमेंट कसे करायचे सगळं शिकवतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकून तुम्हाला काही उदाहरणं पण दाखवतो आपल्या इथले लोक एकदम सर्वसामान्य घरातल्या का. आता हे अंकिता मॅडम आहेत, हे हाऊसवाईफ आहेत, मुंबईतले आहेत, हाऊसवाईफ आहेत. खूप काही असं म्हणजे बॅकग्राऊंड खूप भारी आहे, खूप जास्त शिकलेले किंवा घरातूनच खूप नॉलेज आहे असं काहीच नाही, शिकण्याची इच्छा होती. ओके. तर आपल्याकडे सगळ्या शहरातले आहेत. मला चॅटबॉक्समध्ये विचारू नका हिंगोलीचे आहेत का, नांदेडचे आहेत का, किंवा पुण्याचे आहेत का, चिंचवडचे आहेत का, सगळ्या अशी कोणती सिटी नाही जिथले नाही आहेत. मला प्लीज चॅटबॉक्समध्ये ते विचारण्यापेक्षा मी जे शिकवतो त्याच्याकडे लक्ष द्या. ओके, चॅटबॉक्सच्या प्रेमात पडू नका, इथं लक्ष द्या मी जे सांगतो. सो हे जे अंकिता मॅडम आहेत, मुंबईतले आहेत, हाऊस वाईफ आहेत, त्यांनी इथे बघा 2 लाख रुपये गुंतवलेले आहेत टोटल. ओके, आणि करंट व्हॅल्यू बघा 4 लाख रुपयेपेक्षा जास्त आहे. काय लिहिलंय? My portfolio of long term investment only for 8 to 9 months. I broke my 2 FDs with bank and invested in stocks. 2 FD होते फिक्स डिपॉझिट बँकेत, ते मोडले आणि इथे इन्व्हेस्ट केले. 8 ते 9 महिन्यामध्ये 105% रिटर्न्स आहेत. कसे काय 105% 8 ते 9 महिन्यात? फक्त कुणाला मानायचं याच्यामध्ये तर शिक्षणात, शिक्षण घेतलं म्हणून फायदा झाला. नाहीतर ह्या मॅडमचं जे चाललं होतं फिक्स डिपॉझिटमध्ये 105% किती वर्षात येतात माहिती आहे तुम्हाला? अंदाज तरी आहे? फिक्स डिपॉझिटमध्ये रिटर्न्स 105% जर पाहिजे असतील तर कमीत कमी 10 वर्ष लागतात फिक्स डिपॉझिट. सो इथं 8 ते 9 महिन्यामध्ये. तर हे स्क्रीनशॉट जो आहे तो 2.5-3 वर्षा आधीचा स्क्रीनशॉट आहे. मी तुम्हाला आत्ताचा करंट पण त्यांचा दाखवून देतो. काही लोकांना असं वाटू शकतं सर त्यांनी तर 2 लाख गुंतवले म्हणून त्यांच्याकडे एवढे FD मध्ये पडलेले होते, माझ्याकडे तेवढे नाही. तुमचे काही हजारमध्ये पण काम होऊ शकतं. बघा इथे दाखवतो. आता हे यांनी काय इथे दिले, ड्रीम कम ट्रू, दाम दुप्पट, विदिन 6 मंथ जेवढे गुंतले त्यापेक्षा जास्त प्रॉफिट, डिव्हिडंड वगैरे तर वेगळाच. हे बघा त्यांनी किती गुंतवले होते, 11,457 रुपये 50 पैसे. किती प्रॉफिट आहे, 13,725, 120% जवळजवळ रिटर्न्स आहेत 6 महिन्यात.
ओके, हे तुम्हाला यांचं मी डीपी दाखवून देतो, तो डीपी लक्षात ठेवा, मी तुम्हाला अजून त्यांचे स्क्रीनशॉट दाखवेन. ओके, बघा हे स्टुडंट आहेत बरं का, स्टुडंट आहेत, तुम्हाला मी त्यांचं कमाल दाखवतो की किती आहेत. असे बरेच लोक आहेत. आता हे अंकिता मॅडमचं करंट हा स्क्रीनशॉट आहे बघा, आत्ताचा हा लेटेस्ट वाला स्क्रीनशॉट आहे. हे मोठं करून तुम्हाला दाखवतो की कसे रिटर्न्स मिळाले आहेत बघा. 2 लाख वरून आता करंट आहे 9 लाख, 341% रिटर्न्स अराउंड 3 वर्षात. ओके, 100-125% रिटर्न्स दरवर्षी. इथं बघा मजगाव डॉक 12,996 रुपये गुंतवलेले आहेत, 2110% पेक्षा जास्त रिटर्न्स. 2000% रिटर्न्स येतात हे सर्वसामान्य व्यक्तीला सांगितलं तर फसवणूकच वाटते, फक्त खरं वाटणारच नाही, कारण की आपण पैसे कमवू शकतो हे आपल्याला कोणी शिकवलेलंच नाही आणि आपण कधी शिकलेलं नाही म्हणून हा प्रॉब्लेम. तुम्ही जर शिकलात तर हे 2000% नाही, पण ठीक आहे बाबा, हे होऊ शकतं का 230, 610, 122%. ओके, आणि ज्यांना पटत नाहीये की बाबा हे खरंच असेल का नाही माहित नाही, मी सेमिनारवरती काही खोटं बोलू शकतो, ह्या मॅडमशी तुमचं बोलणं करून देऊ पाहिजे. तर तुम्हाला मी जेवढे पुरावे दाखवणार आहे त्या पुराव्यातल्या एकावरती जरी डाऊट असेल तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्या व्यक्तीशी तुमचं बोलणं करून देऊ. ओके, बघा 255%, 280, 85, 318% असे रिटर्न्स आहेत. मग याच्यामध्ये एक डाऊट येतो सर्वसामान्य व्यक्तीला, सर लॉस झाला तर काय, टॅक्सेशनचं कसं? सर्वसामान्य माणूसच फक्त घाबरतो का टॅक्सला आणि लॉसला, बाकीचे लोक घाबरत नाही. त्याची पण उत्तरं तुम्हाला मी देतो. ठीक आहे, सो हे एक बघितलं तुम्ही की शिक्षण घेतलं की जाहिरातीमध्ये बघून किंवा लोक माझ्या मागे लागलेत म्हणून पैसे द्यायचे, ते स्वतः अभ्यास करून इन्व्हेस्ट करून पैसे कमवायचे, ते कळलं?